रामकृष्ण हरी. मकर संक्रांत हा पौष महिन्यातील महत्वाचा सण. दरवर्षी 14 जानेवारीला संक्रांत येते. फार पूर्वी संकासुर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप धारण केले. या संक्रांती देवीने संकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. त्या दिवशी उत्तरायणाला प्रारंभ होतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. कॉमेंट द्यायला सुद्धा विसरू नका. रामकृष्ण हरी.